बद्दल 101 रुपये.
मुंदी बद्दल रे नाही किंवा फिट व्हायला ती उठ शिकाय तू लागते.
मुंदी बद्दल.
होय, मांगल झालं ते बेल राहिले तू. हो, नाव ले.
आता इले आला.
ए बाई.
मला नाव येत नाही.
काय बाई ना धरम मागे नाव येत नाही म्हणे. वाजवा का तुम्ही? हा, बडी भाऊ. हा, बडी भाऊ.
बोला.
नाव बिव येत का नाही तुमले?
नाही, नाही. नाव नाही येत.
नवरा बिवरा करणार आहे का नाही तुमले?
करायचं आहे.
हा?
करायचं आहे.
जा मग, ठीक आहे, बोला की तुझं. अरे, लगीन करणार आहे का नाही?
हा.
हा?
आमचे तमाशाचे कलाकार भास्कर चव्हाण टाकरखेडेकर यांच्याकडून 101 रुपये. धन्यवाद.
तर मी शिकाडी दे तुमले, हा?
बर.
मी बोलतो तसं बोला ना.
हा.
संडासाच्या पायरीवर.
संडासाच्या पायरीवर.
बाई, आता तर भोंगा को काही जाते बाहेर नाही. एक सुरमा तालमा उठ्या. संडासाच्या पायरीवर.
संडासाच्या पायरीवर.
बाटली ठेवते वाकून.
बाटली ठेवते वाकून.
टिंब टिंबचं नाव घेते एक लेंडूक टाकून.
ओ, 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 दाढीवाला बोकड्या,
मार खावानं काम करू नको, असं नाव लिहायला लावस का भोरे? ताई, नाव असं लिहायला पाहिजे, पब्लिकले पटी जावले पाहिजे.
आ? हा, वा, वा.
हा, असं नाव.
मी कुवारा आहे, अजून लगीन होईल नाही म्हणून.
अरे कुवारा, पण तुले डटमटन राही गेला तू.
अजून करू नको तू लगन. दादा, मी घेत असते नाव. 500ची साडी काष्टा घेते कसून.
अरे कसून रे काका. हा.
500ची साडी काष्टा घेते कसून. त्यांचं नाव काय?
सोना देतो.
हा?
शरद आबा, शरद आबा.
500ची साडी काष्टा घेते कसून, शरद आबाच्या मांडीवर पेढे खाते बसून.
आले बिले ना पडी का?
भाऊ, नाव पण तिथे नाव ले.
सोन्याची पेटी त्याला चांदीचं कुलूप, सोन्याची पेटी त्याला चांदीचं कुलूप, तू माझी बॅटरी न मी तुझा कुलूप. चला.
नाव बाकी नवीनच काढा बाकी, हा?
दादा.
ताई, ताई, रडू नको.
रडू बिडू नको, तुला काही भाव नी मरणार. घाबरत नाही तू वाढणार.
कोण बोलणार ना राव?
हा.
अहो, दुवाड पटक कोण बोलणार आहे? ताई, ताई, रडू नको, तू रडशील, माले बी रडावशील.
मग दादा मला.
ताई, तू टेन्शन घेऊ नको.
हा.
एकोणती एक बहीण आहे तू म्हणे.
हा.
एकोणता एक मी बी तुला भाऊ आहे.
हा.
रडू नको.
हा.
अरे रडू नको, तुला काय जरासे बी त्रास होईना.
हा.
दोन तीन रोज मग तुला लेवाले येसू.
दारण मात गाडी टाकसू. खबरदार कधी गावमा पाय ठेवा साला त्यात मग ती चार पाच लेकरं ती माय होती, त्यात मग कोणी जेवण नाही.
का बरं? हो, हो.
पण तुला जावाला रेल्वे फाटक बंद करा.
काय कमाल कर ना भाऊ, येवानच नाही म्हणे. हो, हो, बहीण आहे म्हणे.
हा.
घर जाईसन प्रत्येकना पाया पडणं आहे.
हाव.
कारण बरेच मंडळी लगनमा रुसेल होते आपलावर.
हा.
ते आपली अक्कन घर पै नंबर लावून पडावे. मोठ मायनगरपासून पाय पडा. हा? का ते? ती शेंगदाणावाला लाईन मार राही नाही.
लाईन टाको नी.
मन चुलतीनी, मावशीनी, बहिणी, सासूनी, आईनी, डिकरीनी, पोरनी, नात. आपला.